लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील असतील, नवनाथजी वाघमारे असतील, ह्या तिन्ही नेत्यांचा आपल्या आपल्या समाजाविषयीचं वेगवेगळे आपण भाषणं पाहिले. प्रत्येक समाजाच्या त्यांच्या त्यांच्या समाजाच्या त्यांनी बाजू मांडल्या. मात्र काल सोशल मीडियावरती एक वेगळा व्हिडिओ जे आहे ते लक्ष्मण हाके यांचा व्हायरल झाला. तो व्हिडिओ एडिट करून तो आहे तो व्हायरल करण्यात आला, अशा देखील चर्चांना उधाण येताना पाहायला मिळते. मात्र लक्ष्मण हाके यांच्यासोबत सातत्यानं राहता राहणारी जी ही मंडळी आहेत, ओबीसीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहताय कसं पाहताय पूर्ण या व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर या प्रकरणाकडे?
खरं बघायला गेलं तर अ, जातीवाचक एकदम खालच्या लेवलवर जाऊन जे संघर्ष योद्धे आहेत ओबीसीचे, तर त्यांच्यावर एवढं खालच्या पातळीवर जाऊन हाके साहेबावर टीका होत असताना मनाला आमच्या खूप वेदना होतात. आम्हाला पण वाटतंय की आपण त्यांच्या पलीकडे जाऊन त्यांना काहीतरी बोललं बोललं पाहिजे. पण खरं बघायला गेलं तर आपण छत्रपती अ, शाहू महाराज असताल, छत्रपती संभाजी महाराज असताल किंवा बा बाबासाहेब असताल, काय ह्या विचाराला अनुस अनुसरून ओबीसी समाज चालणारा आणि एक शांत म्हणून ओबीसी समाजाची ह्या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. काय तर मला त्यांच्या त्यांच्यावर जे काही खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, मला त्यांना एक सांगायचं आहे, कोणाच्या पण वैयक्तिक आयुष्यावर बोलणं हे आपण आपली नैतिक जिम्मेदारी नाही किंवा ही आपली संस्कृती नाही, कारण आपण त्या संस्कृतीमधून येत नाहीत. मला त्यांना परत परत एकच एकच सांगायचं आहे, तुम्ही जे खालच्या पातळीवर जाऊन लक्ष्मण हाके सरांना जे बोलताय तर त्या पद्धतीनं आम्हाला सुद्धा पाटलावर बोलता येते. पण खरं बघायला गेलं तर पाटील असताल ते ते बोललं नाही पाहिजे.
ते बोललं नाही पाहिजे. ओके, काय हे सध्याचं तर वातावरण जे आहे ते कशा पद्धतीमध्ये चालू आहे?
नाही, आपल्याला सर्वांना माहीत आहे की प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब असतील किंवा नवनाथ आबा असतील, हे ओबीसीचा या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करत आहेत आणि ओबीसीच्या हा न्याय हक्कासाठी त्यांनी या महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभा केलेलं आहे. आणि आजच्या घडीला संपूर्ण या महाराष्ट्रातील जनता ही त्यांच्या पूर्णपणे पाठीमागं खंबीरपणे उभा टाकलेली आहे. आज आपण कालचा व्हिडिओ जो आपण पाहिला आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणीवपूर्वक ए आयच्या माध्यमातून काहीतरी बनवून दोन समाजामध्ये, ओबीसीतील दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल या संदर्भामध्ये एक केविलवाणा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे. परंतु आज या नवनाथ आबा असतील किंवा प्राध्यापक लक्ष्मणराजे हाके साहेब असतील, या दोघांनी जो लढा उभारलेला आहे, आज या महाराष्ट्रातील सर्व जनता किंवा ओबीसी बांधव हे पूर्णपणे सुशिक्षित आहेत आणि त्यांना आपल्या न्याय आणि हक्काची जाणीव निर्माण झालेली आहे. त्यामुळे असे त्यांच्याकडून जो हा केविलवाणा प्रयत्न झालेला आहे तो शंभर टक्के हाणून पाडलेलाच आहे. आणि यापुढे कधीही ओबीसी म्हणून प्रवर्ग म्हणून आज जे आम या महाराष्ट्रातील समाज एकत्र आलेला आहे तो प्रवर्ग म्हणूनच भविष्य काळामध्ये राहणार आहे. कारण आज आपण पाहतोय छगनरावजी भुजबळ साहेब असतील किंवा मुंडे साहेब असतील, यांनी जो ही ओबीसी समाजामध्ये एक ऊर्जा देण्याचा प्रयत्न त्यांनी केले, त्याच पावलावर पाऊल टाकून प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके आणि नवनाथ आबा हे दोघे मिळून महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजासाठी लढत आहेत आणि या महाराष्ट्रातील सर्व ओबीसी बांधव त्यांच्या पुढे त्यांच्या पाठीमागे निश्चितपणे ठामपणे उभा आहेत.
याच्यामध्ये प्रामुख्यानं पाहिला पाहिला गेलं तर जसं की बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके असतील, हे सक्षमपणे पाठिंबा जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांना दर्शवतानाचं पाहायला मिळतंय. मात्र जे ओबीसी नेते आहेत, ओबीसी आमदार आहेत, ते मात्र कुठंतरी सक्षम भूमिका जी आहे ते त्यांची दिसत नाही.
नाही, आज जरांगे पाटलाला मराठा बांधवांना आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्व ओबीसी बांधवाचाही सुरुवातीला पाठिंबा आपल्याला असलेला पाहायला मिळत आहे. पण ज्यावेळेस जरांगे पाटलांनी ओबीसीमधूनच मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी केली तेव्हापासून ओबीसी समाज हा दूर गेलेला आहे. आज आपण जो काही जण त्यांना पाठिंबा देण्याचा आपण प्रयत्न पाहत आहे, पण हा राजकीयदृष्ट्या किंवा त्याला एक सामाजिक गणित किंवा त्या मतदारसंघामध्ये असलेलं सामाजिक गणिता त्यांचा नाविलाज असल्यामुळे काही जणांना त्यांना पाठिंबा दिलेल्याचा आपण दिसून येत आहे. पण खऱ्या अर्थाने ओबीसी आणि ओबीसी म्हणजे न्याय हक्कासाठी जो ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत आहे किंवा न्याय जागृत झालेला आहे, ते आपले हक्क मिळवण्यासाठी सामान्य माणूस जो आहे तो नक्कीच प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके आणि नवनाथ आबा यांच्यासोबत आहे.
जसं की मनोज जरांगे पाटील मुंबईला जाते, तसंच मोर्चा जो आहे तो ओबीसींनी देखील मुंबईकडे जाण्याचा काढा असं वाटतंय.
होय, ओबीसीच्या न्याय हक्कासाठी, आपल्या अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी आणि ओबीसीची अस्मिता आणि अस्तित्व टिकवण्यासाठी ओबीसीनीसुद्धा सर्वांनी मिळून एकत्र येऊन विचाराने संविधानिक मार्गाने आंदोलन केले पाहिजे आणि मुंबईला कूच केले पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया, आता लक्ष्मणजी हाके नेमकं यानंतर आपली प्रतिक्रिया काय देणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बीडमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर आलेल्या या ओबीसी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.